हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत रेसिपी, ती म्हणजे प्रॉन्स गस्सीची रेसिपी. तर हॉटेलच्या कुठल्याही मेनूमध्ये तुम्ही जर पाहाल तर फिश करीमध्ये तुम्हाला प्रॉन्स गस्सी ही रेसिपी नक्कीच पाहायला मिळेल. आणि ती रेसिपी घरच्या घरी कशी करायची ती आज मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवणार आहे. आणि ते करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. तर चला तर मग जाऊया आपल्या किचनमध्ये.
मस्त अशी प्रॉन्स गस्सीची रेसिपी आज आपण करतो आहोत, तीही अगदी हॉटेल स्टाईल. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे एक अख्खा नारळ. ताजा नारळ मी इथे घेतलेला आहे आणि ताजा नारळाचाच वापर करायचा आहे. तर एक अख्खा ताजा नारळ मी इथे किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे ते सात ते आठ बेडगी मिरची. आणि मिरचीचं म्हणाल तुम्ही तर बेडगी मिरचीचाच वापर करायचा आहे. तर मिरच्यांची पाचची देठं मी काढून घेतली. मध्ये असं मिरची तोडून आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर बिया काढायचं कारण असं की जेव्हा आपण वाटण करू ते छान फाईन होण्यासाठी आणि मऊ होण्यासाठी आपल्याला हे आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि छान असं मऊसर बारीक वाटण करून घ्यायचं आहे. म्हणून मी ह्या आतल्या बिया काढून घेतल्या आहेत. त्यानंतर बाकी मसाले म्हटलं तर इथं घ्यायचा आहे आपल्याला एक मोठा चमचा जिरे, त्याचबरोबर दीड चमचे धणे. आपण पोहे खातो त्या चमचाचा इथं वापर मी केलेला आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा मी घेतलेला आहे काळी मिरी, अगदी आठ ते दहा काळी मिरी पुरेसे आहेत. अर्धा छोटा चमचा घेतलेला आहे मी मेथी दाणे. आता हे सर्व काही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण मिरच्याही त्यात घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित अशा मीडियम फ्लेमवरती सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर हे भाजताना कुठेही गॅस मोठा नाही करायचा आहे, कारण की मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे भाजायचं काम केलं तर मसाले करपू शकतात आणि वाटणाची चव बदलेल. त्यामुळे हे मसाले भाजताना अगदी मीडियम फ्लेमवरती हे मसाले भाजायचे आहेत. तर आपले मसालेही छान भाजून झालेले आहेत. तर आपण आता सर्व काही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. नारळ घालून घेते आणि आता सगळे मसाले आणि नारळ छान असं बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. वाटण अगदी बारीक वाटायचं आहे. त्याचबरोबर इथे घेतलेला आहे मी एक छोटा कांदा. खूप जास्त कांद्याचा वापर नाही करायचा आहे, तर अगदी एक छोटा कांदा मी इथे वाटणामध्ये घालून घेते आहे.
आता इथे घेतलेली आहे मी चिंच, तर तीस ग्रॅम चिंच मी इथे घेतलेली आहे. अगदी एक मूठ भरून चिंच असं मी वापरली आहे. ती पाण्यात छान भिजत ठेवली होती आणि हाताने छान असं मॅश करत मी त्या चिंचेचा कोळ आपल्या वाटणामध्ये घालते आहे. तर हे दोन तीन वेळा मी अशा पद्धतीने चिंचेचा कोळ काढून घेतला आहे आणि ते आपल्या वाटणामध्ये घालत आहे. तर मस्त असं आता ह्याचं छान आपण बारीक वाटण करून घेऊया. तर इथे वाटणामध्ये मी लसूण घालायचा राहून गेला, हे मेन इन्ग्रेडियंट्स आहे आपल्याला आणि ही मेन गोष्ट आपण विसरले, सो थोडी गडबड होती त्यावेळेला हे लसूण बाजूलाच राहून गेलं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी वाटणामध्ये घातल्या आणि छान बारीक पेस्ट करून घेतली. तर इथे आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी भांडं ठेवून दिलेलं आहे. भांडं छान गरम झालं. आता ह्यात मी घालते आहे एक ते दीड चमचा राईचं तेल. तर मस्टर्ड ऑइल मी इथं वापरलेलं आहे दीड चमचा. त्याचबरोबर आपलं नॉर्मल जेवणाचं वा तेल आहे तेही मी इथं तीन चमचे घालून घेते आहे. तर तेल छान गरम झालं की आपण त्यात घालतो आहोत फोडणीमध्ये कढीपत्ता. तर सात ते आठ कढीपत्त्याची पाने इथे घालून घ्यायची आहेत. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे मी छान असे बारीक कापून घेतले आहेत, बारीक कापायचे आहेत आणि तेही फोडणीला घालून घ्यायचे आहेत. मोठा असेल कांदा तर एक पुरेसा आहे, तर इथे मीडियम आकाराचे होते तर मी दोन मीडियम आकाराचे कांदे इथे वापरलेले आहेत. एक कांदा आपण फोडणीमध्ये घा-, दोन कांदे आपण फोडणीमध्ये घातलेले आहेत आणि एक कांदा आपण वाटणामध्ये घातलेला आहे. तर एकूण तीन कांदे इथे लागलेले आहेत. तर कांदा छान ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचा आहे. मस्त असं गोल्डन ब्राऊन आपला कांदा झाला की आपण आपलं वाटण इथे घालून घ्यायचं आहे. तर बघाल तुम्ही इथे मस्त असं मऊसर वाटण मी वाटून घेतलेलं आहे. खूप फाईन वाटण वाटायचं आहे, कुठेही जाडसर वाटण ठेवायचं नाही. आता संपूर्ण वाटण मी ते घातल्यानंतर छान असं तेलामध्ये मी ते परतून घेत आहे. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे वाटण. त्यानंतर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती मी एक दोन मिनिटं वाफ काढून घेणार आहे. दोन मिनिटांनंतर पुन्हा आपण वाटण वरखाली करून घेऊया, व्यवस्थित चमच्याने ढवळून घेऊया आणि पुन्हा आणखीन दोन मिनिटं मी झाकण लावून वाटण वाफेसाठी ठेवून दिलं होतं. तर इथे छान आपलं वाटण परतून झालेलं आहे. एक चार ते पाच मिनिटं मी वाटण छान मीडियम फ्लेमवरती परतलेलं आहे इथे.
त्यानंतर आता आपल्याला किती पाणी घालायचं आहे त्या अंदाजे आपण इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर प्रॉन्स गस्सी खूप पातळही नसते आणि खूप घट्टही नसते, अगदी मीडियम घट्ट असते ती. तर त्यानुसार आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. खूप जास्त पातळ नाही करायची आणि खूप थिकही नाही ठेवायची. तर त्या अंदाजात तुम्ही इथे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित ढवळून घेतलं आणि छान अशी एक उकळ काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी मी घालते आहे चवीनुसार मीठ. तर मीठ घातल्यानंतर आपल्या ह्या कोळंबी, तर इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे आणि त्या कोळंबीला मी अर्धा तास अगोदर मीठ आणि हळद लावून ठेवली होती. त्यामुळे मी वाटणात कुठेही हळद नाही घेतली आहे, कारण की मी कोळंबीला अगोदरच हळद लावून ठेवलेली होती. सो ही मॅरिनेट केलेली कोळंबी आपण आता घालून घेऊया आणि पुन्हा एक छान उकळ काढून घेऊया. तर इथे छान उकळ आलेली आहे. तर ह्या वेळेला आपण बघून घेऊया की आपले प्रॉन्स व्यवस्थित शिजलेत की नाही. आणि आणखीन दोन मिनिटं मी कोळंबी शिजण्यासाठी झाकण लावून सोडून देते. तर मस्त अशी आपली प्रॉन्स गस्सी इथे तयार आहे. छान अशा गरम गरम वाफळलेल्या भाताबरोबर ह्या प्रॉन्स गस्सीची चव तुम्हाला नक्कीच जिभेवर राहील, एवढी सुंदर हा पदार्थ होतो. आणि हॉटेलमध्ये तर आपण कधीही कुठेही गेला तर तुम्हाला ही रेसिपी तर मेन्यूमध्ये दिसणारच आणि ती तशीच मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर घरच्या घरी मस्त अशी आस्वाद घ्या प्रॉन्स गस्सीचा, माझी रेसिपी फॉलो करा आणि मस्त इथं आपली ही प्रॉन्स गस्सी तयार आहे. मस्त अशा वाफळलेला गरम गरम भाताबरोबर अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली ही मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. अगदी सोपी पण चवीला अगदी भारी अशी ही रेसिपी होते, जबरदस्त झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तेही मला सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.